gudi padwa म्हणजे नववर्षाची सुरुवात. या खास प्रसंगी भारी तर दिसायलाच हवं. या दिवशी तुम्हाला ट्रेडिशनल पण स्टायलिश लुक हवा असेल तर या सिल्क साड्यांचे डिझाईन्स एकदा पाहाच. जर त्या तुम्ही नेसल्या तर सर्वांमध्ये उठून दिसाल आणि एखाद्या अभिनेत्रीप्रमाणे दिसाल. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सणासुदीला साडी सर्वांनाच नेसायला आवडते. तसाच साडीचा ट्रेंड कधीच फॅशनच्या बाहेर जात नाही. यासाठी तुम्हाला ऑनलाईन ते ऑफलाईन पर्यंत विविधता पाहायला मिळेल. अशात gudi padwa जवळ आलाय. या प्रसंगी तुम्ही सिल्क फॅब्रिकची साडी नेसू शकता. लाल रंगाची सिल्क साडी. लाल रंग हा सदाबहार फॅशन ट्रेंडमध्ये राहिलेला आहे. विशेषतः नवविवाहित वधूंना या प्रकारची साडी नेसणे आवडते. अशाच प्रकारची साडी तुम्हाला तीन हजार रुपयांना बाजारात सहज मिळू शकते. या प्रकारच्या साडीसह हिरव्या रंगाचे दागिने स्टाईल करू शकता. ऑफ व्हाईट कलरची साडी. हा रंग अतिशय लाईट पण सुंदर स्वरूप देण्यास मदत करेल. या सुंदर रॉयल लुकची साडी डिझायनर जरी बनारसने डिझाईन केली आहे. या प्रकारची स्टायलिश लुकची साडी तुम्हाला तीन हजार पाचशे रुपयांना बाजारात सहज मिळू शकते. सोनेरी रंगाची साडी. यामध्ये तुम्हाला बॉर्डर वर्क असलेल्या अनेक डिझाईन केलेल्या साड्या पाहायला मिळतील. ही रॉयल लेस साडी डिझायनरने डिझाईन केलेली आहे. तुम्हाला या प्रकारची साडी बहुतेक टिश्यू किंवा चंदेरी सिल्कमध्ये दिसेल. फॅब्रिकच्या गुणवत्तेनुसार त्याची किंमतही तुम्हाला मिळेल. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या gudi padwa स्पेशल अशा सिल्क साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.